नमस्कार, नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा तुमचे स्वागत. आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला घेऊन चाललो आहोत एक वीकेंड पिकनिकसाठी. असे ठिकाण जे पुण्यापासून पंचावन्न किलोमीटर व मुंबईपासून एकशे ऐंशी किलोमीटरवर असून ग्रामीण जीवनाचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक या गावाला भेट देतात. त्याचबरोबर हे गाव मोरांचे अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे, म्हणून या गावाचे नाव आहे मोराची चिंचोली. या गावात आम्ही एक रात्र राहणार असून आम्ही बुक केलेल्या होमस्टेचे नाव होते माऊली कृषी पर्यटन केंद्र. या ठिकाणी अशा प्रकारचे दोन ते तीन अजून होमस्टे आहेत. मुंबईपासून साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही होमस्टेला पोहोचलो. रस्ता तसा चांगला होता. शेवटचे दहा मिनिटं फक्त कच्चा रस्ता होता, परंतु खड्डे नव्हते. गाडी पार्किंगमध्ये लावून आत चौकशी करायला गेलो. आत येताच उजव्या बाजूला तीन रूम होते. डाव्या बाजूला येणाऱ्या लोकांना जेवणासाठी बसण्याची व्यवस्था दिसत होती. पुढे येताच जागोजागी पारा व वेगवेगळ्या प्रकारचे झोके बांधलेले दिसत होते. खाली थोडे उतरून गेले की पुढे अजून राहण्यासाठी तीन रूम होते. त्यातील एक रूमची चावी घेत आम्ही गाडी रूम समोरच लावली. सामान ठेवत रूम कसा आहे तो तुम्हाला दाखवते. रूम तसा साधाच होता. डबल बेड आणि एक खाट व फॅन अशा गोष्टी रूम मध्ये होत्या आणि अटॅच बाथरूम व वेस्टर्न टॉयलेट सुद्धा होते. रूम मध्ये सामान ठेवून आम्ही लगेचच उसाचा रस पिण्यासाठी गेलो. हे एक welcome drink होते. त्यानंतर मागे असलेल्या गार्डन मध्ये आम्ही पोहोचलो. गार्डन मध्ये घसरगुंडी बरोबरच बाकीच्या पण खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी होत्या. Jumping pad, rope walking, rope climbing, rope cycling व रेन डान्स पण होता. परंतु आम्ही रेन डान्सचे स्विमिंग ड्रेस कॅरी केलेले नव्हते, म्हणून आम्ही त्याचा आनंद घेतला नाही. त्याचबरोबर रूफटॉप वरून शेत पाहता येईल अशी पण जागा होती व एक स्कूटर पण तिथे खाली ठेवलेली होती, जिथे तुम्ही फोटोग्राफी करू शकत होते. ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी करता करता दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. जेवणामध्ये मासवडीचा गावरान बेत असून ज्वारी व बाजरीच्या भाकरी व पुरणपोळ्या पण होत्या. त्याचबरोबर झणझणीत लसणाची व शेंगदाण्याची चटणी होती व शेवटी ताक होते. जेवणानंतर थोडा वेळ वामकुशीचा आनंद घेत चार नंतर आम्ही पोहोचलो ट्रॅक्टर राईडसाठी. लोखंडी ड्रमला कट करून छानशी अशी ट्रेन त्यांनी बनवली होती, जी ट्रॅक्टरला लावून त्यांच्या शेतात ते फिरवत होते. दहा मिनिटाची ही राईड खूप छान व वेगळी वाटत होती. ग्रामीण जीवनशैलीचा अनुभव घेण्याची ही उत्तम जागा आम्हाला वाटली. ह्या होमस्टेला तुम्ही वन डे पिकनिक पण भेट देऊ शकता. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत तुम्ही या ठिकाणी थांबू शकता. त्यामध्ये welcome drink, दुपारचे जेवण व पाच वाजता हुरडा पण देण्यात येतो. हुरडा पार्टी नंतर तुम्हाला माळावर मोर पाहण्यासाठी पण घेऊन जातात. एका दिवसाच्या पिकनिकचे चार्जेस तेराशे रुपये पर हेड असे होते आणि एक दिवस जर तुम्हाला स्टे करायचे असेल तर तेवीसशे रुपये पर हेड चार्जेस आहे. त्यामध्ये डिनर व ब्रेकफास्ट इन्क्लूड होते. छानशा अशा राईड नंतर आम्ही हुरडा खाण्यासाठी गेलो. हुरडा पार्टी नंतर आम्हाला माळावर मोर पाहण्यासाठी ट्रॅक्टरने नेण्यात आले. जसजसे आम्ही जवळ जात होतो तसतसे मोर दूर पळत होते. चार ते पाच मोर आम्हाला खेळताना पळताना दिसत होते. डोळ्यांना ते दिसत होते, परंतु कॅमेरा टिपून घेता येत नव्हते. जरा आवाज आले की ते लांब पळायचे. हे मोर पाहण्यासाठी जून ते सप्टेंबर हा बेस्ट टाइम आहे. उन्हाळ्यात आम्ही राहिलेल्या होमस्टेच्या मागच्या शेतामध्ये ते दाणे खाण्यासाठी येतात अशी त्यांनी सवय लावलेली आहे, असे आम्हाला होमस्टेवाल्यांनी सांगितले. माऊली कृपा कृषी पर्यटन केंद्र हे होमस्टेचे मालक खूप प्रेमळ होते. घरी आलेल्या पाहुण्यांची आपण जशी काळजी घेतो तशी ते सर्व पर्यटकांची जातीने लक्ष देत काळजी घेत होते. आमच्याशी पण त्यांनी खूप वेळ संवाद साधला होता. मोराचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेले आणि सुंदर अशा ग्रामीण जीवनशैलीचा आनंद घेऊन आम्ही मोराची चिंचोली या गावाचा निरोप घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.